प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून नागरिकांना चांगली आरोग्य सुविधा मिळणार. राहटी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे लोकार्पण. आमदार म्हणून माझ्या मतदारसंघातील नागरिकांना सगळ्याच सुविधा चांगल्या मिळाव्यात यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील आहे. राहटी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून पंचक्रोशीतील नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळणार आहेत, असे प्रतिपादन नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी केले. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील राहटी या गावी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीचे लोकार्पण आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या हस्ते दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी करण्यात आले.
या भागामध्ये आज आयुष्यमान सोहळा रखडलेला होता आणि आज चांगला दिवस योगायोग असा लागला की आज उद्घाटन झालं. काही काही अडचणी होत्या दवाखान्याच्या, काही सामान वगैरे फर्निचरचं काही राहील तर त्याच्यामुळं ते काही मूलभूत सुविधा काही जे पेशंटला लागते त्याच्यामुळं त्याच्यातसुद्धा काही अडचणी होत्या. ते आता आपल्या काही पुरवठा केलेले आहेत अधिकाऱ्यांनी आणि काही दिवसात ते पुरवठा कंप्लीट होतील. आणि फर्निचरचे काम राहिलेले होतं ते कंप्लीट झालेले आहे. आणि एवढा सुंदर चांगल्या वास्तवमध्ये आज आयुष्यमान दवाखाना राहटी या उपकेंद्र केंद्र जे आज दवाखान्याचं उद्घाटन झालं त्याच्याबद्दल मी गावकरी मंडळीने कार्यक्रम आयोजित केला. त्या निमित्ताने सर्व गावकरी मंडळी, सर्व ज्येष्ठ मंडळी आणि सर्व पदाधिकारी या भागाचे सर्व उपस्थित होते. सर्व नर्स, डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी सगळे सगळ्यांनी ज्या कार्यक्रमाला उपस्थित लावली. आणि जे दवाखाना या पंधरा वीस खेड्याला गाववाल्याला जे जे मूलभूत सुविधा भेटतात इथून, हे मोठा दवाखाना असल्यामुळं आणि जे एखादा पेशंट आला त्यालासुद्धा सुविधा भेटल्या पाहिजे या हेतूने. एखादी डिलिव्हरी बाई इथे नांदेडला जायचं म्हटलं तर एक तास लागतो, त्याच्यामुळं इथंसुद्धा डिलिव्हरी महिलेची झाली पाहिजे या भगिनीची, यामुळे ती सुद्धा त्याचीसुद्धा सुविधा उपलब्ध केलेली आहे. तसंच एखादा शुगर, बी पी ए सगळे बिमाऱ्या जास्त झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याचीसुद्धा इलाज इथं झाला पाहिजे. तपासणी दररोज पेशंटला कळाली पाहिजे की बुवा शुगर किती, बी पी किती, या हेतूने त्याचीसुद्धा इथं सुविधा झालेली आहे. आणि असे मोठमोठे बरेच काही आजार आहेत त्याचीसुद्धा इथं सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के या भाग नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये जसं शंभर खाटाचा दवाखाना पावडेवाडी इथे आणला आपण, येणाऱ्या काळातसुद्धा तसे असे आपले या भागामध्ये दवाखाने आले पाहिजे या हेतूने सांगतो. आणि बाकी
मध्ये नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य केंद्र राहटी या ठिकाणी दोन कोटी पस्तीस लक्ष रुपयाच्या आरोग्य लोकार्पण झालेलं आहे. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. साहेबांनी अतिशय परिश्रम घेऊन आम्हाला या कामासाठी निधी दिला. सर्व गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. साहेबांनी अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी हा प्राथमिक आरोग्य केंद्र केलं. ह्या या प्राथमिक आरोग्य केंद्राला जवळपास पंचवीस गाव अटॅच आहेत. सर्व गावकरी, आजूबाजूच्या पंचवीस गावातले लोक या कार्यक्रमाला आले. अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झाला. चांगल्या प्रकारचा या ठिकाणी स्टॉप आहे. आजूबाजूच्या गावातल्या लोकांना या ठिकाणी आरोग्याची सुविधा उपलब्ध होईल कुठल्याही प्रकारचे, जेणेकरून नांदेडच्या रुग्णालयावर रुग्णालयावर हे होणार नाही आणि गोरगरीब लोकांना आर्थिक अडचणी असल्यामुळे या ठिकाणचा सा हॉस्पिटल अतिशय चांगलं या ठिकाणी आहे आणि कमी पैशामध्ये किंवा नगण्य अशा याच्यामध्ये स्वरूपामध्ये या ठिकाणी पेशंटची देखभाल होईल. कुठल्याही प्रकारचं बाहेर ज्यांच्याकडे पैसा नाही, उपलब्ध नाहीत, अशा लोकांना जे की बाहेर जाऊन पैसे खर्च करून आपल्या हे करू शकणार नाहीत, पण या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सुविधा मिळतील. साहेबांनी अतिशय परिश्रम घेऊन या ठिकाणी आम्हाला विविध प्रकारचे कामं दिले. आम्ही या गावाचे ज्या काही मागण्या मान्य मागितल्या असतील ते ते आम्हाला साहेबांनी दिलं. राहटी या गावावरच नाही तर आजूबाजूच्या सर्व गावांमध्ये साहेबांनी अतिशय परिश्रम घेतले. नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे मागील पन्नास वर्षात कोणीही केला नाही आणि भविष्यातही कोणी करणार नाही. आम्ही सर्व शिवसैनिक, गावकरी मंडळी, या भागातील लोक बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका असोत की कुठल्याही असोत, साहेबाच्या हाकेला आम्ही अहोरात्र वो देणारे शिवसैनिक आहोत. सर्व जनता आहे. कुठल्याही प्रकारच्या कुणाच्याही भूलथापांना बळी आम्ही पडणार नाही. साहेब जे सांगतील, ज्याप्रमाणे हे करतील, जो कोणी वरिष्ठ निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही बांधील राहू.